नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. पहिलं तर सॉरी की आपण काही 4-5 दिवस झाला व्हिडिओ नाही टाकू शकलो, काही प्रॉब्लेम्स होते म्हणून. बट सध्या आपण जसं प्रॉमिस केलेलं, तर फर्स्ट जी आपण साईट व्हिजिट केलेली आहे त्याच्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ म्हणून इन्फॉर्मेशनसुद्धा देणार आहे. तर आता आपण सध्या आलेलो आहोत घनसोलीच्या सेक्टर 10 मेसेज नीलकंठ डेव्हलपर्स जे आहेत, सेक्टर 10, सेक्टर 11 प्लॉट 10, तर आपण त्या साईटवरती आहे. तर तुम्हाला मी बाहेरून दाखवतोय ती गोष्ट, तुम्ही बघा. तर हा जो आहे हा प्रायव्हेटवाला आहे आणि जो आपल्याला पाठी दिसतोय, मी झूम करून सुद्धा दाखवतो तुम्हाला, हा जो आहे तो mhadaचा जो प्रोजेक्ट आहे तो डेव्हलप होतोय, त्याची डेव्हलपमेंट चालू आहे. तर सध्या आपण त्याच ठिकाणी आहे. तुम्हाला हा पाम बीच, नवीन पाम बीच रोड आहे त्या लगत आहे. तर हीच गोष्ट तुम्हाला ती साईट दाखवायची होती, मी दाखवतो बाहेरचा. हा आहे नवीन पाम बीच रोड, त्याला लागूनच नीलकंठ डेव्हलपर्स आहेत. तर आपण साईट व्हिजिट करायला आलेलो, तर जी mhadaने जी नोटीस लावलेली आहे ती सुद्धा मी तुम्हाला साईडला इथे तोच सुद्धा व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला, की ज्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की 1 ऑगस्टपासून आपल्याला व्हिजिट करायला भेटेल. तर आतमध्ये जाऊन आपण 1 ऑगस्टच्या नंतर बघू शकतो. तर 1 ऑगस्टपासून आपण व्हिजिट करूया. अजून एक साईट आहे mhadaची, ती सुद्धा आपण व्हिजिट करणार आहोत. अजून एक साईट आहे mhadaची, ती सुद्धा आपण व्हिजिट करणार आहोत. त्याचेसुद्धा तुम्हाला डिटेल्स मी नक्की पाठवेन. पण आज आपल्याला ही साईट नजदीकच होती म्हणून आपण ही साईट पहिली दाखवली. बट सध्या इथे अलाउड नाही आहे कोणालाही आतमध्ये. त्यांनी जी नोटीस लावली आहे ती सुद्धा तुम्ही प्रॉपरली बघू शकता, काय नोटीस लावली आहे, काय लावली आहे, कशी लावली आहे ते. पण प्रोजेक्ट हाच आहे, पाम बीच रोड लागतच आहे आणि चांगला प्रोजेक्ट आहे. इकडे टोटल 21 आहेत, ते टेनमेंट्स आहेत फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ फ्लोअरवरती. तर तो सुद्धा तुम्हाला मी डेटा पाठवतो.
तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज मी शेअर केल्या आहेत. अजून काही जर आपल्याला इन्फॉर्मेशन भेटली रिगार्डिंग त्या प्रोजेक्टबद्दल तर आपण नक्की ती शेअर करूया. बट सध्या हाच तो प्रोजेक्ट आहे. पाठीमागे तुम्हाला दिसेल की हाच प्रोजेक्ट आहे. ज्याप्रमाणे मी हा जो प्रोजेक्ट आहे तो चालू आहे, हा प्रायव्हेट प्रॉपर्टीसाठी आहे आणि तो जो पाठी दिसतो तो म्हाडासाठी आहे. डिटेल्स ज्या तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहेत की 21 टेनमेंट्स आहेत इकडे, LIGसाठी आहे. प्राइसिंग जी आहे ती 21 लाख ते 27 लाखच्या मध्ये आहे. ओके, आणि एरिया वाईज पण प्रॉपरली एरिया पण आपण जेव्हा 1 ऑगस्टला जाऊ तेव्हा आपल्याला प्रॉपरली त्या गोष्टी करता येतील, भेटता येतील, सांगता येतील. त्याच्यानंतर आपला अजून एक व्हिडिओ येईल आजच, ज्याच्यामध्ये आपण याच प्रोजेक्टबद्दल डिटेलमध्ये बघू आणि इवन नोटिफिकेशन जे रिलीज झालं आहे पूर्ण त्याच्यावरती सुद्धा आपण डिस्कस करूया. अजून तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला कमेंट करा तुम्ही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, भलेही आपल्याला नाही व्हिजिट करायला भेटलं, पण आपल्याला ॲटलिस्ट डेट भेटली आहे की कोणत्या डेटला आपण बघू शकतो, व्हिजिट करू शकतो. तोपर्यंत एकच विनंती आहे की आपला जो सबस्क्रायबर बेस आहे तो कमी होत चालला आहे, कारण सबस्क्रायबर्स जे नॉन सबस्क्रायबर्स आहेत ते बघतायत. तर त्यांच्यासाठीच एक विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ तुम्हाला आवडतोय तर नक्की सबस्क्राईब पण करा, तुम्हाला असेच अजून चांगले व्हिडिओ बघायला भेटतील. तोपर्यंत अजून एकदा पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. सगळ्यांना धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. पुन्हा एकदा भेटूया अजून एक असाच चांगला आणि नवीन व्हिडिओ घेऊन.